Hi friends, good morning, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. आणि इथे आहे रुजुल. तर आता झाली आहे दुपार, दुपारचे वाजले आहेत 4. त्यासोबत बाहेर खूप ऊन आहे आणि आज व्लॉग काय बनवलाच नाही सकाळपासनं, कारण आज काय मूडच नव्हता सकाळपासनं व्लॉगिंग करायचं. त्याच्यामुळे कधी कधी असं होते, रोज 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 तेच व्लॉगिंग व्लॉगिंग, तर मग एखाद दिवशी असं इच्छा नसते. पण मग एखाद दिवस जर आपण व्लॉग नाही बनवला ना की व्लॉगला पडते गॅप. त्याच्यामुळे मग विचार केला नाही, आता संध्याकाळ होत आहे तर सुरू करते. आणि तसंही आता कसं नवरात्र चालू आहे, सकाळी उपवासच असतो, तर त्याच्यामुळे काय एवढं हे काही राहतच नाही. पटापट पटापट क्लिनिंगचे कामं असतात आणि मग तेच दिवसभर असंच रुजूलला बघायचं आणि आपले छोटे मोठे जे काय काम आहेत ते करत राहायचे. <laughs> रुजूलची झोप झाली आहे, मगाशीच उठला झोपून, बराच वेळ झाला आहे. आता तर हा दुसऱ्यांदा झोपण्याच्या मूडमध्ये दिसत आहे, पण याला मी बघते आता झोपवत, त्याला संध्याकाळीच झोपवते. म्हणजे ना मग आता झोपला की मग हा नंतर प्रॉब्लेम क्रिएट करते, त्याच्यामुळे. आणि त्यासोबत काय नाही, आता थोड्या वेळाने याला झोपवेन, मग मी जेवणाची वगैरे तयारी करेन, कारण उपवास आहे तर मग जेवणही बनवायचं आहे. आणि त्यासोबत कपडे वाळत घातल्या बाहेर, ते वगैरे आणायचे. आता बघते याचं काय आहे. तर चला, हा पा इथे कसं चालला इकडे. तर चला भेटतेच नंतर.
मगाशी तुमच्यासोबत बोलले, त्यानंतर मी डायरेक्ट आता तुम्हाला इथे रात्री भेटत आहे. रात्रीचे आता इथे 7:30 8चा टाईम असेल हा, एक्झॅक्ट मला माहीत नाही. मी इथे किचनमध्ये आले जेवण बनवायला आणि या सीझनमध्ये मेथी आणली होती, तुम्ही याच्या पहिल्याच्या व्लॉगमध्ये बघितलं होतं. तर या सीझनची पहिल्यांदा मेथी आली होती आमच्याकडे. तर त्याचा ना आमच्या साईडला आडण असं बनवतात, तुम्ही त्याला मेथीची रस्सा भाजी पण म्हणू शकता. तर त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत प्रॉपर शेअर करणार आहे, तर व्लॉगला एंडपर्यंत नक्की बघा. तर इथे मी सगळी तयारी करून घेतली होती भाजीची आणि इथे फोडणी पण टाकायला सुरुवात केलं होतं मी. आणि मेथी वगैरे तर मी आधीच सगळं तोडून वगैरे ठेवली होती, तर मला पटकन <laughs> भाजी बनवायला सोपं पडलं. तर इथे मी ना कढई ठेवून दिली होती गॅसवर, त्यानंतर त्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यात थोडंसं हिंग, जिरा आणि असं उभा कट केलेला कांदा, त्यासोबत हिरवी मिरची टाकली. हिरवी मिरची तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढी टाका तुम्ही, मी तर भरपूर टाकली होती, कारण हे जे आहे ना मेथीचं आळण हे थोडंसं तिखट आंबट असं छान वाटते आणि आम्ही जरा तिखट थोडं जास्ती खातो, त्याच्यामुळे मी जास्तीच टाकलं. मग ते छान परतून घेतलं. खूप जास्ती असं करपवायचं नाही त्याला, हलकंसं गुलाबी रंगावर त्याला परतवायचं आहे. त्याच्यानंतर मग यामध्ये फक्त आपल्याला मसाल्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आहे, बाकी कुठलेही मसाले टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर अगदी चिमूटभर गरम मसाला टाकला तर ठीक आहे. आणि त्यानंतर मग त्याला मिक्स केलं. त्याच्यात मग एवढे सारे टमाटर कट करून टाकले, तुम्ही बघितलंच. आता त्याला झाकून छानपैकी शिजवून घेतलं मी. इथे आता टमाटर मस्तपैकी सॉफ्ट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही जी मेथी होती ही अशी बारीक छान कट करून घेतली होती मी, तिला वॉश करून घेतलं होतं. आणि ती आता सगळं या टमाट्यामध्ये मी टाकून आता याला झाकून आपल्याला मेथीला पण शिजवून घ्यायचं आहे. खूप ड्राय होईपर्यंत नाही शिजवायचा आहे, फक्त त्याचा रंग बदलेल आणि ती शिजल्यासारखी दिसते आपल्याला शिजते तेव्हा. तर इथे शिजवून घेतली आणि त्यासोबत असं मध्ये एकदा याला खालीवर करून घेतलं आणि मग आणखी झाकून थोड्या वेळ 5 मिनिटापर्यंत शिजवलं. त्याच्यानंतर इथे बघू शकता आपली मेथी शिजली आहे बऱ्यापैकी. त्याच्यानंतर यामध्ये मी पाणी ॲड करून घेणार आहे. तर पाणी ॲड करायच्या आधी याला अजून थोडंसं शिजवते म्हटलं. तर तोपर्यंत इथे एका साईडला भात पण होता आणि गॅस ओटा क्लीन करून घेते म्हटलं हात लागल्या, कारण आपण स्वयंपाक वगैरे करतो तर जिकडे तिकडे पाणी पाणी होते. माझ्या ओट्यावर बाकी तुम्हाला कचरा काहीच नाही दिसेल, फक्त कधी मी कसं ना कॉक्रोच आहे त्यामुळे मी एकही वस्तू बिना धुवून यूज नाही करत. घासलेले राहीन तरी पण मी त्याला नळाखालून थोडंसं धुवून घेतेच, त्याच्यामुळे ना माझ्या गॅस ओट्यावर थोडं पाणी पाणी होते. तर इथे हे पाणी झालेलं होतं तर ते मी सगळं क्लीन करून घेते म्हटलं, तर तेच इथे क्लीन करत आहे. आणि मग त्याच्यानंतर बाकीची प्रोसिजर करते भाजीची. तोपर्यंत तिकडे ती पण शिजते, इकडे भात पण होते. तर असं सगळं आहे. आणि इथे रुजूल झोपलेलाच असेल, कारण <laughs> मी एवढ्या निवांतपणे काम करत आहे याचा अर्थ तो झोपलेला. आणि मग त्याचसोबत हे ऑफिसवरून यायचेच होते, तर त्याच्यामुळे मी पटापट पटापट करते म्हटलं सगळं. तर तिकडे भाजी शिजली आता की मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ना आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही भाजीचं म्हणजे भाजी कशी कितपत शिजवायची आपल्याला. पाणी आटवायची काही गरज नाही, फक्त भाजी अशी शिजली पाहिजे बस. मग त्याच्यानंतर इथे मी पाणी ॲड केलं. तर तुम्ही थंड गरम कुठलंही पाणी टाका, माझ्याकडे गरम पाणी होतं आणि मला पटकन करायचं होतं, त्यामुळे मी गरम पाणी इथे यूज केलेलं आहे. आणि गरम पाणी टाकल्यावर आता त्याला उकळी येऊ द्यायची वाट बघायची आहे. आणि हा गरम होता पाणी तर पटकनच भाजीला उकळी आली होती. उकळी आल्यावर छान त्याला 5-7 मिनटं मस्त पाण्याला उकळवून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये काय करायचं नाही आहे, फक्त त्याला उकळवायचं आहे. तर इथे बघू शकता मस्त उकडत आहे आणि इतकं छान झालं होतं ना, इतकं मन तृप्त होऊन जेवण केलं आम्ही. आणि आता कसे उपवास चालू आहे तर रात्रीचं जेवण केलं की मस्त वाटतं. आणि हे पहिल्यांदा खाल्लं खूप दिवसानंतर, म्हणजे आता या वर्षात, तर खूपच छान वाटलं. मग इथे पाणी छान बॉईल झालं होतं, तोपर्यंत मी इकडे तांदळाच्या पिठाचं ना असं बॅटर बनवून घेतलं होतं. याला आपल्याला पीठ लावावं लागते. जर तुमच्याकडे इनकेस तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन यूज करू शकता, पण मस्ट आहे की याला तांदळाचं पीठच लावा, त्याच्याने याची टेस्ट चांगली येते. तर इथे मी पीठ लावून घेतलं, कारण हे पातळ राहते ना, त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी आपल्याला अशी दाटसर करायची असते, त्याच्यामुळे आपल्याला याला पीठ लावायची गरज असते. आणि आळण म्हणजे तेच आहे की ज्या वस्तूला आपण पीठ लावून करतो. <laughs> म्हणजे खरं म्हटलं तर कुठल्याही भाजीला जर पीठ लावलं की ते आळण, आमच्याकडे असं आहे. मग ते छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर खूप सारं कोथिंबीर टाकलं, कारण हे खूप कोथिंबीर घेऊन आले होते, तुम्हाला माहीत आहे. आणि इतकं सुंदर होतं कोथिंबीर की असं वाटत होतं <laughs> की प्रत्येक भाजीमध्ये खूप, म्हणजे जेवढं वाटलं तेवढं टाकायचं. बघू शकता तुम्ही मी कोथिंबीर किती यूज केलेलं आहे. तर मस्त आता कोथिंबीर टाकून दिलं, त्याला एकदा मिक्स करते. आणि मग आता झाकून याला छान 5-10 मिनटं, 10 मिनटं तरी शिजवून घेते. म्हणजे आपण जे पीठ लावलं आहे ते पण छान शिजेल आणि हे जे आळण आहे हे पण थोडं घट्ट होईल. तर इथे मस्त उकळी आली आहे. आता याला झाकून मस्त शिजवून घ्यायचं आपण. तर झाकून शिजवताना काय करायचं ना, कधी पण प्लेट पूर्ण झाकायची नाही, जे आपण वरून झाकतो, थोडीशी त्याला गॅप ठेवायची, नाहीतर मग काय होते ना, ते उकळी आली की ते सगळं बाहेर पडते. तर हे असं थोडंसं असं उकड ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. तर इथे आपलं मस्तपैकी आळण बनवून रेडी आहे. एका साईडला भात पण रेडी झालेला आहे. तर असं आमचं आजचं डिनर होतं. तुम्ही पण ही रेसिपी कधी खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगाल जर ट्राय केली तर. तर मग त्यानंतर इथे कपडे बघू शकता, कपड्यांचा ढीग तर काय संपतच नाही. इकडे एवढे स्टँडवर आहे, इकडे हे फोल्ड करायचे कपडे ठेवले आहे. त्याचसोबत तुम्हाला मी रात्रीचा व्ह्यू पण दाखवते, तर ते पण तुम्ही एन्जॉय करा. आणि त्याचसोबत या व्लॉगला इथेच एंड करते. तर चला फ्रेंड्स, भेटू आपण अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर चला भेटू नंतर. Bye, take care.